पालक मित्र हो, आज तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं जे स्वभाव, सवयी, वर्तन, विचार आहेत यास त्यांचं व्यक्तिमत्व म्हटलं जातं. परंतु हेच व्यक्तिमत्व जर चुकीची मैत्री, चुकीच्या सवयी, चुकीचं वागणं, त्रासदायक स्वभाव, मोबाईलचा अतिरेक, हट्टीपणा, या वयात भरकटणं यासारख्या बाबीमध्ये अडकून पडलं तर मात्र उद्या भविष्यात येणाऱ्या अपयशाला व त्यांच्या त्रासदायक जीवनाला आजचं हे नकारात्मक व्यक्तिमत्व कारणीभूत ठरतं. आणि महत्त्वाचं म्हणजे चुकीची मैत्री, चुकीच्या सवयी, चुकीचं वागणं यामुळे मुलामुलींचं अभ्यासातील लक्ष कमी होऊ लागतं, त्यांचं अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊ लागतं आणि चांगली हुशार मुलं मुलीसुद्धा अभ्यासात मागे पडू लागतात आणि या कारणांमुळे त्यांचं शैक्षणिक जीवनात होणारं नुकसान कधीही भरून येत नाही. परंतु पालक मित्र हो, आनंदाची बाब अशी की या किशोर वयामध्ये अर्थात 12 ते 22 या वयामध्ये मुलांच्या व्यक्तिमत्वात अर्थात त्यांचे स्वभाव, सवयी, वर्तन, विचारांची दिशा यामध्ये अपेक्षित बदल घडवून आणता येतो. फक्त त्यासाठी आपण त्यांच्या मनाला मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून समजून घेऊन त्यावरती योग्य उपाययोजना करायला हवी. आजकाल मुलांची सहनशीलता खूप कमी झाली आहे. त्यामुळेच रागीटपणा, चिडचिडपणा, हट्टीपणा, उलटं बोलणं, प्रत्युत्तर देणं, हिंसकपणा, बेजबाबदारपणा इत्यादी त्रासदायक स्वभावांमध्ये त्यांच्या वाढ होत चालली आहे. तसेच अनेक मुला-मुलींमधील समजून घेण्याची, तडजोड करून प्रगती करण्याची वृत्ती कमी झाली आहे. वास्तविक जीवनापासून दूर जाऊन टोकाचा हट्टीपणा, काल्पनिक दुनियेचा पालकांवरती ताण पडताना आज आपल्याला दिसत आहे. त्यातच भर म्हणून मोबाईल, इंटरनेट, गुगल, मोबाईलचा अतिरेक, अश्लील पिक्चर, गाणी, बोल्ड सीन, पॉर्न व्हिडिओ, हस्तमैथून, प्रेमरोग, प्रेमभूत, पळून जाणं, आत्महत्या करणं इत्यादी यामुळे मुलांचं जीवन बर्बाद होताना आज आपण बघत आहोत. आपल्या मुलांची मानसिक स्थिती समजून घेण्यासाठी ही पुढील माहिती अगदी लक्षपूर्वक समजून घ्या, म्हणजे आपण त्या मुलांच्या समस्यांवरती मात करण्यास ह्याचा नक्कीच आपल्याला उपयोग होईल. आपण बऱ्याचदा म्हणतो, मी आणि माझं मन, तो आणि त्याचं मन, त्याचं मन त्याच्या ताब्यात नाही, माझं मन माझ्या ताब्यात नाही. कळतंय पण वळत नाही. परंतु प्रश्न असा आहे की कळतंय कुणाला आणि वळत नाही कुणाला?
मी आणि माझं मन कोण आहे, तो आणि त्याचं मन कोण आहे? तर मित्रो, या ठिकाणी मी म्हणजे बाह्य मन आहे, जे तर्क वितर्क करते, विचार करते, त्यालाच आपण आपली बुद्धी देखील म्हणू शकतो. मी म्हणजे बुद्धी आणि ही बुद्धी वास्तविक परिस्थितीनुसार विचार करते. आता दुसरं म्हणजे ज्याला आपण माझं मन म्हणतो ते म्हणजे आपलं अंतर्मन. यामध्ये आपले स्वभाव, सवयी, वर्तन, विचारांची दिशा, दृष्टिकोन इत्यादी बाबी सामावलेल्या असतात. प्रत्येक व्यक्तीचे स्वभाव व त्याचे विचार हे भिन्न असतात. प्रत्येक व्यक्तीचं व्यक्तिमत्व भिन्न असतं, वेगळं असतं. कुटुंब, समाज, मित्र, शिक्षण, वातावरण यामध्ये वाढत्या वयाबरोबर मुलांच्या मनामध्ये विविध धारणा, बिलीफ सिस्टीम, दृष्टिकोन, इमोशन विकसित होत असतात आणि त्यावरच त्या मुलांचे स्वभाव, सवयी, वर्तन आणि त्यांच्या विचारांची दिशा ही ठरत असते. एका ढ मुलामध्ये आणि एका हुशार मुलामध्ये काय फरक असतो? काही फरक नसतो, फक्त त्यांच्या बिलीफ सिस्टीममध्ये फरक असतो. अभ्यास करू वाटत नाही, अभ्यासात लक्ष लागत नाही, केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, अवघड विषय समजत नाहीत, पाठ करून गेलेल्या प्रश्नांची उत्तरे एक्झाम हॉलमध्ये आठवत नाहीत, अशी ढ मुलाची बिलीफ सिस्टीम आणि धारणा असते. परंतु रोजच्या रोज अभ्यास केला पाहिजे, चांगली मार्क मिळवली पाहिजेत, वर्गात पहिला, दुसरा, तिसरा नंबर आला पाहिजे, सगळ्यांनी आपल्याला हुशार म्हटलं पाहिजे, मला जीवनात काहीतरी करून दाखवायचं आहे, मला स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे, अशी बिलीफ सिस्टीम आणि धारणा एका हुशार मुलाची असते. आणि हे त्यांच्या बिलीफ सिस्टीमनुसारच त्यांचे स्वभाव, सवयी, वर्तन आणि विचारांची दिशा ही बनलेली असते. आता एका आज्ञाधारक मुलामध्ये आणि एका उद्धट मुलामध्ये काय फरक असतो? दुसरा काहीच फरक नसतो. फरक असतो फक्त त्यांच्या बिलीफ सिस्टीममध्ये आणि धारणेमध्ये. लक्षात ठेवा, मुलांची बिलीफ सिस्टीम आणि त्यांची धारणा जशी असेल तसेच त्यांचे स्वभाव, सवयी, वर्तन आणि त्यांची विचारांची दिशा ही घडत असते. आता आपल्याला समजलं असेलच की मुलांचे स्वभाव, सवयी, वर्तन आणि त्यांच्या विचारांची दिशा ही मुलांच्या मनातील धारणेवर व बिलीफ सिस्टीमवरती अवलंबून असते. कशावर? तर त्यांच्या मनातील धारणेवर आणि बिलीफ सिस्टीमवरती. जर तुम्हाला तुमच्या मुलांचे स्वभाव, सवयी, वर्तन आणि त्यांच्या विचारांची दिशा बदलायची असेल तर तुम्हाला काय करावे लागेल?
तर तुम्हाला त्यांच्या धारणा व बिलीफ सिस्टीममध्ये बदल व सुधारणा घडवून आणावी लागेल. तेव्हा आणि तेव्हाच तुमच्या मुलांमधील स्वभाव, सवयी, वर्तन, विचारांची दिशा यामध्ये आपोआपच बदल घडून येईल. आता मुलांच्या मनातील धारणा, बिलीफ सिस्टीम, इमोशन बदलण्यासाठी काय करावे लागेल? येथे मात्र अज्ञानातून अनेक पालकांची एक मोठी चूक घडते, ज्याच्यामुळे त्यांना अपेक्षित रिझल्ट मिळत नाहीत. आता हा शेवटचा परंतु सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थित समजून घ्या. अनेक पालक मुलांमध्ये सुधारणा होण्यासाठी काउन्सिलर, समुपदेशक, सायकोलॉजिस्ट, सायक्रेटिस्ट यांच्याकडे घेऊन जातात. येथे त्यांना थोडाफार फरक जाणवतो, परंतु अपेक्षित रिझल्ट मिळत नाही. मुलांच्या अंतर्मनातून परिवर्तन घडून येत नाही. त्याचं कारण असं की ही आपली बुद्धी आहे, अर्थात आपलं बाह्यमन आहे. यामध्ये फक्त तर्कवितर्क करण्याची क्षमता असते आणि सर्व काउन्सिलर, समुपदेशक हे मुलांच्या याच बुद्धीला काउन्सिलिंग करतात. परंतु प्रॉब्लेम हा बुद्धीमध्ये नाहीच आहे ना. प्रॉब्लेम बुद्धीमध्ये नाही, तर प्रॉब्लेम कुठे आहे? त्या मुलांच्या अंतर्मनामध्ये प्रॉब्लेम आहे. बुद्धी ही खूप हुशार असते. अनेक विद्यार्थ्यांना वाटत असतं की माझ्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, मी अभ्यासात पुढे जावा, मला चांगली मार्क मिळावीत, असं अनेक विद्यार्थ्यांना वाटत असतं. आणि विद्यार्थी अनेक वेळा ठरवतात सुद्धा की उद्यापासून अभ्यास चालू करायचा, उद्यापासून अभ्यास चालू करायचा, उद्यापासून अभ्यास चालू करायचा, उद्यापासून अभ्यास चालू करायचा. पण अशा मुलांची बुद्धी चांगला विचार करते, परंतु असा मुलांचा उद्या काही येत नाही, कारण त्यांना अंतर्मनाची साथ मिळत नाही, त्यांच्या मनाची त्यांना साथ मिळत नाही. कारण का? तर त्यांच्या मनातील धारणा, बिलीफ सिस्टीम, इमोशन ह्या वेगळ्या आहेत. त्यामुळे त्यांनी चांगला जरी विचार केला त्यांच्या बुद्धीने तरी त्यांना त्याचा सपोर्ट मिळत नाही. अनेक लोक ठरवतात वजन कमी करायचं आहे, उद्यापासून व्यायाम केला पाहिजे, उद्यापासून व्यायाम चालू करायचा, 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 उद्यापासून हे खायचं नाही, उद्यापासून ते खायचं नाही, उद्यापासून असं करायचं नाही, उद्यापासून तसं करायचं नाही. परंतु अशा लोकांचा सुद्धा उद्या येत नाही, कारण त्यांची बुद्धी वास्तव परिस्थितीनुसार काय महत्त्वाचं आहे आणि काय गरजेचं आहे यानुसारच विचार करते आणि बऱ्याच वेळा ठरवते सुद्धा. परंतु अशा लोकांना, अशा मुलांना त्यांच्या अंतर्मनाची साथ मिळत नाही. म्हणजे काय की प्रॉब्लेम बुद्धीमध्ये नाही, प्रॉब्लेम कुठे आहे तर अंतर्मनामध्ये आहे. मग अशा वेळी मुलांच्या बुद्धीला काउन्सिलिंग करून काय उपयोग होईल का? अपेक्षित रिझल्ट मिळेल का?
दुसरी गोष्ट, अशा परिस्थितीत अनेक सायक्रेटिस्ट त्यांच्याकडे आलेल्या मुलांना गोळ्या चालू करतात. भावनांचा उद्रेक होत असेल, माइंड विड्रोलिंग कंडिशन असेल, एमर्जन्सी असेल तर अशावेळी तात्पुरत्या स्वरूपात गोळ्यांचा आधार हा व्यक्तीला घ्यावाच लागतो. परंतु दीर्घकाळ गोळ्या औषधे खाणे हे आरोग्यासाठी, शरीरासाठी हानिकारक ठरतं. गोळी काय करते? गोळी ही व्यक्तीच्या शरीरातील नर्वस सिस्टीमला रिलॅक्स करते, मंद करते. गोळी ही केमिकलच्या साह्याने व्यक्तीच्या शरीरामध्ये हॉर्मोन्समध्ये तात्पुरत्या स्वरूपात बदल घडवून आणते. परंतु गोळीचा परिणाम संपला किंवा गोळी खाणं बंद केलं की पुन्हा जैसे थेच. एखादा भित्रा व्यक्ती गोळी खाऊन कायमचं धाडशी होऊ शकतो का? एखादा नकारात्मक व्यक्ती गोळी खाऊन कायमचा सकारात्मक होऊ शकतो का? अर्थातच गोळी ही व्यक्तीचे स्वभाव, सवयी बदलू शकत नाही, त्यांच्यामध्ये कायमस्वरूपी बदल घडवून आणू शकत नाही. गोळी ही तात्पुरत्या स्वरूपात शरीरावरती काम करते, परंतु गोळीचा परिणाम संपला की पुन्हा जैसे थेच होऊन जातं आणि त्यामुळेच पालकांना अपेक्षित रिझल्ट मिळत नाहीत. मुलांमध्ये सुधारणा होण्यासाठी अनेक पालक महागडे स्कूल, कॉलेज, कोचिंग क्लासेस, समुपदेशक या ठिकाणी लाखो रुपये खर्च करतात, तरीही त्यांना मुलांमध्ये अपेक्षित बदल किंवा सुधारणा करणं शक्य होत नाही. लाखो रुपये खर्च करून विविध ठिकाणी भरपूर प्रयत्न करून सुद्धा पालकांना अपेक्षित रिझल्ट का मिळत नाहीत? आता विचार करा, समस्या कुठे आहे? मुलांच्या, व्यक्तीच्या अंतर्मनामध्ये, त्याच्या धारणेमध्ये, त्याच्या बिलीफ सिस्टीममध्ये, त्याच्या इमोशनमध्ये समस्या आहे. आणि पालक उपचार कुठे करतात? त्याच्या बुद्धीवरती, त्याच्या शरीरावरती. प्रॉब्लेम आहे अंतर्मनामध्ये. उपचार पालक करतात बाह्य मनावरती, बुद्धीवरती आणि त्याच्या शरीरावरती. अशाने त्यांना अपेक्षित रिझल्ट कधी मिळेल का? मुलांच्या मनामध्ये अंतरंगातून परिवर्तन घडून येईल का? अशा परिस्थितीत जर मुलांचे स्वभाव, सवयी, वर्तन, विचारांची दिशा बदलायची असेल तर मुलांच्या अंतर्मनाला रिप्रोग्रॅम करण्याची गरज आहे. मुलांच्या मनातील धारणा, बिलीफ सिस्टीममध्ये बदल करण्याची गरज आहे. तेव्हाच आणि तेव्हाच मुलांचे स्वभाव, सवयी, वर्तन, विचारांच्या दिशेमध्ये आपोआपच बदल घडून येईल. पालक मित्र हो, मुलांच्या आणि व्यक्तीच्या अंतर्मनावर उपचार करणारी, त्यांच्या अंतर्मनामध्ये अपेक्षित बदल घडवून आणणारी, त्यांच्या अंतर्मनाला रिप्रोग्रॅमिंग करणारी एकमेव उपचार पद्धती आहे जिचं नाव आहे संमोहन उपचार पद्धत. पालक मित्र हो, भारत सरकारने सुद्धा संमोहन उपचाराची वाढती गरज व महत्त्व लक्षात घेता संमोहन उपचारांचा प्रचार व प्रसार करा असे सर्व राज्यांना आदेश सोडले आहेत. वैद्यकीय क्षेत्रातील सखोल अभ्यासक डॉक्टर विवेक शास्त्री त्यांच्या मानसिक ताण व रामबाण इलाज या पुस्तकामध्ये लिहितात, संमोहनाद्वारे मुलांची एकाग्रता, स्मरणशक्ती, बुद्धिमत्तेचा विकास साधता येतो. परीक्षेबाबतचा त्यांचा आत्मविश्वास वाढवता येतो, त्यांचा न्यूनगंड नाहीसा करता येतो, सभाधीडपणा आणता येतो, भिडस्त व लाजरा स्वभाव घालवता येतो, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास साधता येतो. तसेच दिल्ली विद्यापीठाने सुद्धा 2007-8 सालापासून त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये संमोहन टेक्निकचा समावेश केला आहे, जी मुलांच्या प्रगतीसाठी खास करून वापरली जाते. आजपर्यंत आमच्याकडे आलेल्या हजारो मुलांच्या जीवनाला कलाटणी देण्याचं काम संमोहन उपचाराने केलं आहे. अनेक नापास विद्यार्थी मोठमोठ्या पदावरती पोचले आहेत. 40-45% अनेक विद्यार्थी 80-85% पुढे गेले आहेत. अनेक त्रासदायक स्वभाव सवयीमध्ये अडकलेले विद्यार्थी त्यातून बाहेर पडून एक आदर्श विद्यार्थी बनले आहेत, आदर्श मुलगा बनले आहेत. आमच्या ऑफिसला आल्यानंतर तुम्ही अनेक मुलांचे आश्चर्यजनक बदल व सुधारणा झालेले फीडबॅक पाहू शकाल. आजपर्यंत आमच्याकडे मोठमोठे अधिकारी, शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, मोठमोठे नोकरदार यांच्या मुलांनी उपचार घेतला आहे. तुमच्याही मुलामध्ये काही समस्या असतील, त्याचा व्यक्तिमत्वाचा विकास घडवायचा असेल, त्याची एकाग्रता, स्मरणशक्ती, आकलनशक्ती आणि बुद्धिमत्तेचा विकास घडवायचा असेल तर तुम्ही आजच आमच्याशी संपर्क साधा.
तुमच्या मुलाची शिक्षणाबाबतची, आईवडिलांबाबतची, जीवनाबाबतची बिलीफ सिस्टीम नकारात्मक झाल्यामुळे आज त्यांच्या स्वभाव व सवयीमध्ये प्रॉब्लेम निर्माण झाले आहेत. संमोहन उपचाराच्या मदतीने आपण त्यांची जीवनाबाबतची, शिक्षणाबाबतची, आईवडिलांबाबतची बिलीफ सिस्टीम सकारात्मक करू शकतो, ज्यामुळे ऑटोमॅटिकलीच त्यांच्या स्वभाव, सवयी, वर्तन आणि विचारांच्या दिशेमध्ये बदल घडून येतो.
पालक मित्र हो, हे किशोर वय निघून गेल्यानंतर काहीच उपयोग होणार नाही, कारण याच वयामध्ये त्यांचं व्यक्तिमत्व परिपक्व होत असतं आणि एकदा ना जर त्यांचं व्यक्तिमत्व परिपक्व झालं तर पुन्हा आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळे याच वयात आपण त्या मुलाचं व्यक्तिमत्व बदलू शकतो, याच वयात आपण त्या मुलाचं भवितव्य उज्ज्वल करू शकतो. विद्यार्थ्याच्या जीवनातील निघून चाललेलं प्रत्येक वर्ष, प्रत्येक महिना आणि प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे. मुलांच्या वाढत्या वयाबरोबर त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये अपेक्षित बदल व सुधारणा घडवून आणण्यासाठी तुम्ही आजच आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.